नमस्कार, मी Kiran Ayare, Kiran किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. होळी सणानिमित्त मऊ लुसलुशीत टम्म फुगणारी पोळी लाटताना फाटणार नाही, परफेक्ट पुरण कसे तयार करायचे अशा खास ट्रिक घेऊन मी तुमच्यासाठी आली आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला बघूया पुरणपोळी बनवण्यासाठी लागणारे साहित्य. अर्धा किलो चण्याची डाळ मी भिजत घालून घेतली आहे. अर्धा किलो गूळ आणि 2 बाऊल इथे मी गव्हाचे पीठ घेतले आहे आणि तेच 2 बाऊल मी मैदा घेतला आहे. वेलची पूड, जायफळ पूड, मीठ, हळद, सुके तांदूळ आणि इथे तेल घेतले आहे. आता आपण चण्याची डाळ शिजवून घेऊया. तर एका टोपामध्ये मी पाणी घेतले आहे आणि पाण्याला मी उकळ काढली आहे आणि त्यामध्ये मी हळद, चण्याची डाळ आणि मी 2 टेबलस्पून मी तेल घालणार आहे. आणि यामध्ये मी आता तांदूळ घेतले आहेत ते मी यामध्ये घालणार आहेत. तांदळाने पुरण हे छान वाटले जाते आणि पुरणपोळी लाटताना शेवटपर्यंत पुरण हे पोचले जाते. तर यामध्ये तांदूळ घालायचे आणि यावरती मी झाकण ठेवून हे मी शिजवून घेते चांगली डाळ. डाळ शिजते तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. एक परात घेतली आहे आणि त्यामध्ये मी गव्हाचे आणि मैद्याचे पीठ घेतले आहे. आता यामध्ये मी हळद, मीठ घालते आणि मी हे पीठ चांगले मळून घेते. हळद घातल्याने पुरणपोळीला चांगला कलर येतो. आणि मी थोडे थोडे पाणी घालून हे पीठ मी मळून घेते. पुरणपोळीचे पीठ भिजवताना जास्त घट्ट किंवा सैल भिजवायचे नाही. जर तुमचे पीठ जास्त घट्ट भिजवले गेले तर पोळी लाटताना फाटतील आणि नंतर कडक होतील, किंवा पीठ हे सैल भिजवले गेले तर पुरणपोळी लाटताना पोलपाटला सुके पीठ सारखे सारखे लावावे लागेल. तर अशा पद्धतीमध्ये मी हे पीठ मळून घेतले आहे आणि हे मी आता 2 तासभर ठेवून देणार आहे. 2 तास ठेवल्याने पुरणपोळी ही मऊ लुसलुशीत होते. पीठ मळून झाल्यानंतर डाळ शिजली आहे का ती बघूया. ही बघा, डाळ चांगली शिजली आहे. शिजलेली डाळ चाळणीत ओतून त्यातील पाणी कठाच्या आमटीसाठी वापरायचे आहे. त्याच टोपामध्ये चण्याची डाळ आणि गूळ घालूया. चण्याची डाळ चांगली शिजायला पाहिजे. जर डाळ शिजली नाही आणि आपण त्यामध्ये गूळ टाकला तर चण्याची डाळ शिजत नाही, जशी आहे तशीच राहते. त्यामुळे डाळ ही बोटाने मॅश करून बघायची आहे. बोटाने सहज मॅश झाल्यानंतर गूळ घालायचा आहे. गूळ घातल्यानंतर पाणी सुटते, ते पाणी 8 ते 10 मिनिट गॅसवरती ठेवून पाणी आटवायचे.
हे बघा, इथे पाणी आटले. आता आपण यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ पावडर घालूया आणि हे चांगले मिक्स करून घेऊया. यानंतर गॅस बंद करून घेते आणि थंड होण्यासाठी ठेवून देते. यानंतर आपण मिक्सरला ही डाळ वाटून घेणार आहोत. इथे मिक्सरचं भांडं घेते आणि यामध्ये मी थोडी थोडी डाळ घालते आणि मी ही मिक्सरला लावून घेते. पुरण हे हलकेसे गरम असायला पाहिजे, म्हणजे ते मिक्सरला छान वाटून येते. जर थंड झाले तर मिक्सरला चांगले वाटले जात नाही. पुरण हे मिक्सरला वाटून झाले आहे. आता आपण याचे पुरणपोळी करायला घेऊया. बघा, मिक्सरला कसे छान वाटले आहे पुरण. आता याच्या आपण पोळ्या करायला घेऊया. हाताला आपण तेल लावून पिठाचा गोळा करून घेऊया आणि या पिठामध्ये आपण पुरणाचे स्टफिंग घालणार आहोत. तर यामध्ये मी गोळा घालते आणि बोटाच्या साहाय्याने पीठ आहे ते मी असे हलगच वरती करून घेते आणि एक्स्ट्राचे पीठ आहे ते मी काढून घेते आणि याचा असा मी व्यवस्थित गोळा करून घेते. हे बघा, असा मी गोळा केला आहे. पोळी लाटण्यासाठी आपण तांदळाच्या पिठाचा वापर करणार आहोत. तांदळाचे पीठ हे जरासे जाडसर असल्यामुळे पुरणपोळी ही सरसर लाटली जाते आणि ती पोलपाटला चिकटली जात नाही, म्हणून आपण तांदळाच्या पिठाचा वापर करणार आहोत. इथे मी हा गोळा हाताने थापून घेणार आहे, म्हणजे तो व्यवस्थित आजूबाजूला लागला जातो आणि नंतर आपण लाटणीने लाटून घ्यायचं आहे, म्हणजे पुरण हे शेवटपर्यंत चांगले पोचते आणि पोळ्या खूप सुंदर होतात. इथे बघा, ही पुरणपोळी लाटून झाली आहे आणि पुरण पण बघा बाजूने असे पोचले आहे. तर आपण आता ही पोळी शेकून घेऊया. इथे मी तवा घेतला आहे आणि त्यावरती मी थोडेसे तूप लावून घेतले आहे आणि आता आपण यावरती पुरणपोळी घालूया. गॅस हा एकदम स्लो ठेवायचा नाही, फास्ट असेल तर पोळ्या आपल्या पटापट बनल्या जातात आणि छान फुलल्या जातात. जर गॅस हा छोटा असेल तर आपल्या पोळ्या हा कडक बनल्या जातील आणि व्यवस्थित फुलल्या जाणार नाही. एका बाजूला अर्धा मिनिट नंतर परतून घ्यायची आहे आणि परतल्यानंतर बाजूने तूप सोडायचे आहे. इथे तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलाचा सुद्धा वापर करू शकता. हे बघा, बाजूने तूप सोडल्यानंतर पोळी किती छान अशी फुलली आहे. पुरणपोळी ही जास्त परतायची नाही. ही बघा, इथे तयार आहे पुरणपोळी. पुरणपोळीचा बाहेरील भाग हा एकदम पातळ असतो, त्यामुळे ती पोळी पटकन शेकली जाते. ही बघा, इथे ही पोळी तयार आहे. अशाच मी आता या सर्व पुरणपोळ्या करून घेते.
हे बघा, इथे या पुरणपोळ्या तयार आहेत. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.